राधानगरी तालुक्यातील मिसाळवाडी येथील जवान साताप्पा मिसाळ यांचा दिनांक सतरा ऑगस्ट रोजी पंजाब येथे अपघाती मृत्यू झाला होता. दरम्यान आज त्यांचे पार्थिव राधानगरी तालुक्यातील मिसाळवाडी या त्यांच्या राहत्या घरी नेण्यात आले आहे. यावेळी अत्यंत शोकाकुल वातावरणात जवान साताप्पा मिसाळ यांना निरोप देण्यात आला.
मिसाळवाडी येथील जवान साताप्पा मिसाळ यांचा दिनांक सतरा ऑगस्ट रोजी पंजाब येथे अपघाती मृत्यू झाला होता. दरम्यान आज अठरा ऑगस्ट रोजी पंजाब येथून विशेष विमानाने त्यांचे पार्थिव कोल्हापूर इथं आणण्यात आलं. तेथून त्यांचे पार्थिव राधानगरी तालुक्यातील मिसाळवाडी या त्यांच्या राहत्या घरी आणण्यात आलं. यावेळी वीर जवान तुझे सलाम, अमर रहे अमर रहे, साताप्पा पाटील अमर रहेच्या घोषणा देत त्यांची अंत्ययात्रा राधानगरी तालुक्यातील अणाजे ते दुर्गमानवाड मार्गे मिसाळवाडी इथंपर्यंत काढण्यात आली. या अंत्ययात्रेत मोठ्या प्रमाणात तरुण दुचाकी आणि मिळेल त्या वाहनाने येत होते. सुरुवातीला जवान साताप्पा पाटील यांचे पार्थिव त्यांची सासूरवाडी असणाऱ्या अणाजे इथं सकाळी साडेदहा वाजता आणण्यात आलं. त्यानंतर जवान साताप्पा मिसाळ यांचं पार्थिव मिसाळवाडी इथं आणल्यानंतर ग्रामस्थांसह नातेवाईकांनी फोडलेला हंबरडा हृदय पिळवटून टाकणारा होता. देशसेवेत कार्यरत असणाऱ्या मुलाचा आकस्मिक मृत्यू झाल्याने आईवडील बहिणीनं मोठा आक्रोश केला तर पत्नी अनुजा यांनी टाहो फोडताच सर्वांचेच डोळे पाणावले. मिसाळवाडी जोंधकळवाडी इथल्या मैदानावर अंत्यसंस्कारासाठी हजारो नागरिक उपस्थित होते. सैन्यांमधील जवानांनी जवान मिसाळ यांच्या पार्थिवाला मानवंदना दिली. यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ, लक्ष करिअर अकॅडमीचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. टीव्ही नेक्स्टसाठी राधानगरी प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.